नमस्कार, अपडेट your self या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. PF कर्मचाऱ्यांचे नशीब उघडले, EPFO देत आहे 50,000 रुपयांचा लाभ, जाणून घ्या सविस्तर. याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. जर खाजगी नोकरी करत असताना तुमचा PF कापला जात असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. आता सरकारकडून PF कर्मचाऱ्यांसाठी खजिना उघडला जात आहे, ज्यामुळे लोकांच्या चेहऱ्यावर चमक दिसत आहे. PF कर्मचाऱ्यांनाही EPFO कडून मोठा फायदा मिळू शकतो. PF कर्मचाऱ्यांना आता थेट 50,000 रुपयांपर्यंतचा लाभ मिळणार आहे. कदाचित तुम्हाला हे माहीत नसेल, म्हणून काळजी करू नका. या रकमेचा फायदा मिळवण्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्याव्या लागतील. तर मंडळी, सर्वप्रथम जाणून घ्या की तुम्हाला कधी मिळणार 50,000 रुपयांचा लाभ. जर तुमचे EPF खाते असेल तर तुम्ही EPFO कडून दिले जाणाऱ्या रकमेचा लाभ घेऊ शकता. जर PF खात्याचा सल्ला दिला जात असेल तर नोकरी बदलल्यानंतरही त्याच PF खात्यात योगदान द्या. 20 वर्षे एकाच खात्यात सतत योगदान दिल्यानंतर त्यांना लॉयल्टी कम लाईफ सुविधेची लाभ मिळतो. CBDTने त्या खातेधारकांना लॉयल्टी कम लाईफ देण्याची शिफारस केली होती. जर तुम्ही तुमच्या EPF खात्यात 20 वर्षे सतत योगदान देत असाल तर या कार्यक्रमाला केंद्र सरकारने परवानगी दिली होती. 20 वर्षापासून नियमितपणे योगदान देणाऱ्या सदस्यांना 50,000 रुपयांपर्यंतचा लाभ सहज मिळेल. तर मंडळी, तुम्हाला कोणत्या परिस्थितीत आणि कधी लाभ मिळेल जाणून घ्या. जर तुम्ही लॉयल्टी कम लाईफ सुविधेअंतर्गत 5,000 रुपयांपर्यंतची नोकरी करत असाल तर तुम्हाला EPFO कडून 30,000 रुपयांचा फायदा सहज मिळेल. 5,001 ते 10,000 रुपयांपर्यंतच्या दरम्यान मूळ वेतन असलेल्यांना EPFO कडून 40,000 रुपयांचा लाभ दिला जातो. जर तुम्ही 10,000 रुपयांपेक्षा जास्त किमतीची नोकरी केली तर त्यांना 50,000 रुपयांचा नफा मिळेल. याच्या मदतीने तुमच्या सर्व गरजा सहज पूर्ण होतील, जे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.